नमस्कार मंडळींनो, स्वागत असा तुमचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो सध्या मी असे पुण्यात. तर मित्रांनो पुण्याचं लोकेशन तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो आज होतो संडे, त्याच्यामुळे आज मी होतोय सुट्टीवर. तर म्हटलं एक व्हिडिओ शूट करूया, कारण बरेच दिवस आपलं कोणतंही व्हिडिओ यूट्यूबला सध्या पोस्ट झालो नाही. तर मित्रांनो नुकतीच सकाळ झाली होती आणि सगळेच माझे मित्र मित्रांनो बघू शकता तुम्ही बिछाण्यात पडलेले होते, अस्ताव्यस्त होते. आणि मी घेतलं मित्रांनो कोलगेट आणि ब्रश माझ्या हातात. तर म्हटलं टराटरा आपण ब्रश पहिलं करूया. ब्रश केल्यानंतर मित्रांनो आमचा विषय झालो की कांदे पोहे आज बनवूचे, त्याच्यामुळे मित्रांनो घेतला आणि कांदे सोलूक पटापट. तर तवसर मित्रांनो मी पेटवले चूल. तर चूल आमची म्हणजे बघू शकता तुम्ही स्टोव असा आमच्याकडे. तर स्टोववर आम्ही सध्या डिझेल टाकून काम चालवतो. काय करणार मित्रांनो, सध्या परिस्थिती कठीण असल्यामुळे हे असे काही प्रसंग आमच्या डोळ्यासमोर येतात. तर मित्रांनो घेतला आणि टराटरा मित्रांनो ह्या बनवू आपले कांदेपोहे. आणि कांदेपोहे बनवताना त्याका काही अडचणी इले तर ते आम्ही दूर केला. आणि नंतर आम्ही ठेवला चाय. तर चाय मित्रांनो चायसाठी आमची इलेक्ट्रिक शेगडी स्पेशल असा. तर शेवटी सगळा झाल्यावर त्यांना घेतला ना वाढूक आमका पटापट प्लेटी घेतला आमच्यासमोर आणि त्यांनी सगळ्यांका सेम सेम कंडिशनमध्ये वाढूक चालू केला. नंतर मित्रांनो माझ्या डोक्यात दिला की आपले कपडे कल्चर रवलेले आहेत कंपनीत घालूचे, त्याच्यामुळे कपडे घेतले धुवून आधी पटापट. आणि नंतर मित्रांनो प्लॅन झालो की आज संडे आहे, त्याच्यामुळे आज घराची जरा साफसफाई करणं गरजेचं असा. त्याच्यामुळे साफसफाई आम्ही करू घेतला. बघू शकता तुम्ही आतला सगळा सामान काढले आणि बाहेर उचलून फेकान दिलं आहे रागा रागात. आणि मित्रांनो आम्ही साफसफाई सुरू केलं आणि साफसफाईनंतर परत सामान होता तसा जाग्यावर पद्धतशीरपणे सेट करून ठेवला व्यवस्थित. सगळा बघू शकता तुम्ही व्यवस्थित कसा पद्धतशीर लावलेला असा. आणि नंतर घेतला आम्ही स्टोव आणि स्टोववर केला आमचं जेवणाचं काम चालू. कारण मित्रांनो जेवण बनवणं इम्पॉर्टंट होता, कारण आमका लागत इली होती टराटर भूक. मरणाची भूक लागल्यामुळे मित्रांनो आमका काय राहणं शक्य होत नव्हतं. आणि चूल आणि इलेक्ट्रिक शेगडी बाजूबाजू का आम्ही ठेवला. आणि मित्रांनो नंतर घेतला भावड्यान काहीतरी बनवूचं प्लॅन केला. तर तो काय बनवतो हे माका माहीत नव्हता, पण मित्रांनो मी त्याचा व्हिडिओ बनवत होतो म्हणून तो कोपलेलो होतो, रागावलो आणि म्हणता तू जर व्हिडिओ बनवत असशील तर मी काय जेवण बनवणार नाही, मी आता स्टोव बंद करते, नाही तर तू व्हिडिओ बंद कर. तरी पण मी गपची गपची लपवून लपवून आपले व्हिडिओ करी होते. आणि मित्रांनो तवसरच दुसऱ्या मित्राक जरा ह्या इली खाज इली आणि त्यानं ह्या बघा काय केला.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
तर असा काय करता नाही होता, त्याच्यामुळे तो आणखी रागावलो आणि त्यांनी आपल्या कामाचा कॉन्सन्ट्रेशन काही लूज नाही केला. आणि नंतर त्यांनी काहीतरी कांदो बिंदो तळूक जो चालू केल्यान आणि नंतर त्यांनी परत बघितल्यान की मी त्याचा व्हिडिओ करते, माका परत एकदा व्हिडिओ त्यांना बंद करूक लावल्यान. मित्रांनो अशा रीतीन पोर आमचो लय मेहनत घेत होतो आणि मेहनत घेता घेता त्यांनी नंतर माका कळला की तो व्हेज पुलाव बनवता, त्याच्यात पनीर वगैरे टाकून. आणि शेवटी त्यांना सगळा बनवला व्यवस्थित आणि व्यवस्थितरित्या ताटा वगैरे प्लेटी घेऊन तिने आमका वाढूकसुद्धा चालू केलं आणि पद्धतशीरपणे सगळ्यांका सेम सेम कंडिशनमध्ये वाढत होतो, म्हणजे कोणा कमी जास्त होता नाही मित्रांनो. ह्याच्यात आमच्यात काय असा ह्या भेदभाव नसता की सगळ्यांका सेम जाव खवा, असं आमचं मोटिवेट असता. तर मित्रांनो अशा रीतीन आमच्या जेवणाचा पण कार्यक्रम पार पडलो मस्तपैकी, सगळा बनवलेला होता कोशिंबीर वगैरे. आणि शेवटी भांडी घासूची पाळी इली तेव्हा पण पोरांना आमच्या लई मेहनत घेऊन भांडी वगैरे घासला. तर मित्रांनो भांडी वगैरे घासून झाल्यानंतर म्हणतात जरासं आडवं पडतंय, कारण दमलेलो होतो बिचारो काम करून करून. तर तो आडवं पडल्यानंतर संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी मी विचार केले की मी आता चाललंय मार्केटमध्ये, कारण माका इलो होतो लय कंटाळा होतो, एकटंच निघाले आणि निघाले मित्रांनो. मार्केटमध्ये बघू शकतास तुम्ही, मेडिकल वगैरे जास्त दिसत होते आसपास, काय बघण्यासारखा बराच काय काय होता, घेऊची इच्छा पण होती पण मित्रांनो घेऊ शकत नव्हते. आणि शेवटी मित्रांनो झाली रात्र आणि रात्री सगळे पडले आडवे आणि अशा रीतीने आमचो blog आम्ही संपवलो. आमचो व्हिडिओ जर तुमका आवडलो तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो आणि तुमच्या सगळ्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि आमका सपोर्ट करा.